लाडाचं.
आधी ओवाळायचं. हां, आता ओवाळून घे. हां, असं ओवाळायचं. गोड. आता खाली. Hi friends and welcome to my new blog. तर बघा, आज रक्षाबंधन आहे आणि माझ्या परिवाराकडून तुमच्या सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि बघा, आज आमची पिऊ पण तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा देणार आहेत.
रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
तर चला आपण ती कशा देते ती बघूयात. पिऊ, दे शुभेच्छा सगळ्यांना.
बोल माझ्या सर
माझ्या सर्व भावांना
रक्षाबंधनच्या
रक्षाबंधनच्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर चला, आम्ही आता मंदिरात चाललोय. मी नेहमी दरवर्षी गणप गणपतीच्या मंदिरात जाते. तर आता यावर्षी पण आम्ही पिऊ, शंभू, सचिन आम्ही सगळेजण मंदिरात चाललो आहेत. आधी मंदिरात जाणार, दर्शन घेणार. मी तिथे नेहमी गणपतीला राखी बांधते. तर आम्ही सगळेजण चालत होता. तर चला आपण आता गणपतीच्या मंदिरात जाऊयात. आम्ही सगळेजण रेडी झालो. इकडे सचिन पण झालेत रेडी. आणि मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर पिऊ रेडी झाली. राखी कोणती घेऊन जायची गणपतीला ती पण तिने ठरवली आहे. आणि इकडे सचिन पण रेडी झाले. शंभू जरा चिडचिड करतोय. हा मम्मा, काय घ्यायचंय तुला? जायचं आपण, जायचं, चला चला जायचं आपण, फिरायला जायचं ना, फिरायला जायचंय ना. हो, तर फिरायला जायचं म्हणलं की बघायला लागला. चला तर आपण जाऊयात आता बाहेर.
फायनली आमचं तर दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. महादेवाची पण पिंड होती, तर सोमवार असल्यामुळे पिंडीचं पण दर्शन झालं चांगलं, महादेवांचं पण, आणि तिथे पण फुल बेल वगैरे सगळं वाहून झालं. आता आमचे सगळ्यांचे दर्शन झाले. आता आम्ही इथून आता थोडंसं मला काही सामान घ्यायचं ते घेऊन आता घरी निघणार आहेत आम्ही. तर चला आता आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आपण जाऊयात आता सामान घ्यायसाठी जाऊयात आणि तिथून पुढे घरी पण जायचं आता. तर चला आता आता आम्ही घ घरी येऊन बराच वेळ झाला आम्हाला. आम्ही शॉपिंग करून घरी पण आलो होतो आणि आता घरी येऊन सगळं जेवण वगैरे आवरून आता आम्ही फायनली राखीसाठी बसलो होतो. आता सगळेजण. तर बघा पिऊ आणि सचिन बसले, शंभू पण आहे त्यांच्यासोबत. तर आता त्यांचं राखी बांधून होणार आहे, तर रक्षाबंधन करणार ते. तर बघा मी असं सगळं ताट रेडी केले. आता पिऊ तिच्या पप्पांना राखी बांधणार आहे. आता आधी गंध लावणार आहे. तिला व्यवस्थित येत नाही तर थोडंसं मी तिला मदत करते. थांब पिऊ, मी तुला गंध लावून देते.
थांब आता, थांब, हे धर दिदू, थांब, हे धर.
नाही ही झाडाचं.
आता ओळून घे. हा, असं ओवाळायचं. ओवाळायचं, खाली ठेवा. आता पप्पा पेढा चार. आधी पेढा चार ना. का बरं, राखी पण बांधायची, पण पेढा पण चार. हम्म, छान छान. आता पप्पाची राखी कुठली? ही राखी पप्पाची. हा, असं असं सरळ सरळ कर. हा, थांब, आता मी देते बांधून. हा, बांधा मी.
Mama, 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 mama,
झालं.
रुद्राक्ष कोण मला तो
आता पप्पाच्या पाया पड, मग पप्पा तुला गिफ्ट देणार.
डोळा नका डोळा नका.
थांब. चला आता, आता बाळाला पण. हा,
शंभड्याचा
हम्म.
तेच खाऊन टाकेन गिफ्ट अगोदर ते आपला लाडू तिथं राहणार तू तिथं लावा देवा पकडाचा तुझा
चल म्हणू असं बघ. हम्म, झालं. तांदूळ लाव त्याला.
लावतो देवा.
हा, हे असं असं चिटकवायचं, असे असे चिटकवायचं असतं बघ, असे. हे असं. हा, आता चल. हे काय असं करतोय? थोडस घे आणि त्याला चाल. थोडसच घे. हा, थोडस. हा, तेवढंच. खात नाही तू. हा, धर. खाल्लं खाल्लं. चला आता त्याची राखी कुठली? ही राखी बाळाची ना. थांब, आपण बांधू आता. बाळा राखी बांधते ती कोण? दीदी ना तुझी ती पिऊ दीदी ना. असं नाही करायचं पिऊ दीदीला. वा, मस्त मस्त. आता चल, हे पण तसं. हो बघ देव बाप्पा, झालं.
गिफ्ट द्या, गिफ्ट द्या.
चला ठेवा. चला आता आमचे रक्षाबंधन करून झालेलं आहे. सचिनला अजून एक मुलगी, ती पण नेहमी रक राखी बांधते, ती अजून काही आली नाही आहे. तर ती आल्यावरती ती पण राखी बांधेल. आता आमची तर झाली, कारण शंभू रडत होता, टाईम पण झालेला, त्याच्यामुळे बांधून घेतली. तर शंभू गेल्या वर्षी तर कसलीच बांधून घेत नव्हतं, ह्या वेळेस तरी बांधून घेतली. पण जरा असं थोडंसं येड्यासारखं करत राहतं, लहान आहे अजून ना. थोडंसं पुढच्या वर्षी अजून छान रक्षाबंधन सेलिब्रेट होईल दोघांची.
हो हो
ह्या वर्षी पण झाली बऱ्यापैकी खूप छान झाली सेलिब्रेट दोघांची पण रक्षाबंधन.
हाय काढ, हाय काढ, हाय काढ, असं काढा, हाय काढा.
पण पुढच्या वर्षी जरा यापेक्षा पण अजून छान होईल, कारण दोघे पण मोठे झालेले असतील.
लाकी दाखव तुझी बांधलेली.
शंभूला पण समजेल जरा असं ओढून घ्यायचं असतं काय. तर पुढच्या वेळेस असं काय एवढं करायचं नाही येड्यासारखा.
फॅन चालू कर.
चला आता छान पिऊला गरम होते, कारण दिवा बंद विजेल म्हणून आम्ही फॅन बंद केलेला. पण फॅन लावून घेऊयात आधी, म्हणजे तिला गरम नाही व्हायचं. तर आता अंबुजा पण आली, ती आता सचिनला राखी बांधते. ती दरवर्षी बांधते त्यांना राखी, ह्या वर्षी पण बांधते ती.
हो हो, किसने डाला ये?
बना के लिए देख.
बाबा बाबा.
फिर नेम काय है दादा का?
मस्त है.
थोड़ा सा थोड़ा.
इकडे बघ खाओ, हाथ में नहीं देते.
और तेरी कौन बहन है?
कौन?
तेरी बहन कौन है?
ये खुशी ने निकाल रहे.
तेरा व्हिडिओ निकाल रही. मी आज अ, गुलाबजाम बनवले होते, तर अंबुजाला गुलाबजाम दिले टेस्ट करायला.
क्या है?